उसनवारी दिलेले 40,000 परत करण्यास नकार दिल्यामुळे एका महिलेचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. फारसे पुरावे हाती नसतानाही पनवेल शहर पोलिसांनी सुतावरून स्वर्ग गाठत आरोपीला जेरबंद केलं असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी दिली. यामुळे पनवेल परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता कुंडेवहाळ घर क्रमांक 471 यामध्ये महिलेचा गळा आवळून खून झाला असल्याबाबत पनवेल शहर पोलीस ठाण्यात माहिती प्राप्त झाली. पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली. संगीता नामदेव म्हात्रे, वयवर्ष 55 असं मयत महिलेचं नाव निष्पन्न झालं. त्याचबरोबर तिच्या अंगावरील सोन्याचे दागिनेही चोरी झाले असल्याची माहिती मिळाली. मृत महिलेचा मुलगा सनी नामदेव म्हात्रे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी कोणतेही सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार नसल्यामुळं आरोपीबाबत माहिती मिळवणं अत्यंत अवघड जात होतं. वरिष्ठांच्या आदेशानं गुन्ह्याच्या तपासकामी वेगवेगळी पथकं तयार करण्यात आली. स्थानिक रहिवाशांकडेही सपोनी प्रज्ञा मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका झांजुणे, पोलीस उप निरीक्षक प्रियंका शिंदे आणि महिला अंमलदारांनी चौकशी केली. विशाल दुधे यांनी अत्यंत कौशल्यपूर्ण तपास केला. सुमारे 30 महिला आणि पुरुष यांच्याकडून माहिती घेतली. मोहम्मद समीर अल्लाउद्दीन अन्सारी, वयवर्ष 23, धंदा डेअरी याची सखोल चौकशी करण्यात आली. त्यानं मयत महिलेस 40,000 रुपये उसने दिले होते. हे पैसे रक्कम परत मिळवण्याकरिता वारंवार मागणी केली जात होती. 24 ऑक्टोबरच्या रात्री संबंधित धनकोच्या घरी गेले असता महिलेनं पैसे परत करण्यास नकार दिला. त्यामुळे आरोपीनं तिचा गळा आवळून खून केला असल्याचं सांगितलं. या खुन्याच्या गुन्ह्यातील कोणत्याही प्रकारची माहिती नसताना महिला पोलीस पथकानं सखोल तपास करून गुन्ह्याचं प्रकटीकरण केलं. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय यनपुरे, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली प्रज्ञा मुंडे, सारिका झांजुर्णे, प्रवीण फडतरे, विनोद लभटे, हजरत पठाण, प्रियंका शिंदे, ज्योती दुधाणे, देवांगी म्हात्रे, महिला पोलीस शिपाई अर्चना देसाई, साधना पवार, ज्योती कहांडळ, सुप्रिया ढोमे, सुशीला सवार, तेजश्री कासीद, स्वाती पाचपुते, विशाल दुधे यांनी तपास केला.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.